यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा हैदराबाद येथे गंभीर कॅन्सर रुग्णांना जीवनदान थायमोमा आणि ॲमेलोब्लास्टोमा हे दुर्मिळ कर्करोग आहेत ज्यातील थायमोमा आपल्या थायमस नावाच्या ग्रंथीवर तयार होतात तर ॲमोब्लास्टा हा जबड्याचा असामान्यता वाढतो बहुतेकदा दाढाच्या सभोवतालच्या जबड्यात गाठी आढळतात तसेच सहसा या दोन्ही प्रकारच्या कॅन्सरमध्ये सुरुवातीला लक्षण देत नाहीत परंतु जेव्हा लक्षणे दिसतात तेव्हा कॅन्सर हा बराच पुढच्या स्टेपला पुढच्या टप्प्यात गेलेला असतो त्यामुळे वयाच्या चाळीसनंतर प्रत्येकाने यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा येथे उपलब्ध असलेल्या कॅन्सर स्क्रीन टेस्ट कराव्यात जेणेकरून कॅन्सरवर यशस्वीपणे मात करता येईल असे प्रतिपादन यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा येथील सर्जिकल ऑनकॉल कर्करोग तज्ञ डॉक्टर मर्दा सचिन मर्दा सीनियर डायरेक्टर यशोदा हॉस्पिटल हैदराबाद सोमाजीगुडा तर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टी आम्ही सांगू इच्छितो एक तर दोन रेअर केसेस दुर्मिळ केसेस आम्ही कॅन्सरच्या ट्रीटमेंट केल्या आणि त्या सक्सेसफुली बाहेर आल्यात एक तर मिडॅस्टिनल थायमोमा हा एक वेगळा दुर्मिळ आजार आहे मोठी गाठ आहे आणि त्याचं आम्ही ऑपरेशन करून कालिंदी पेशंट आहे लातूरून आले आहेत तर सहा महिन्या चार महिन्यापूर्वी त्यांचं मोठं हृदय आणि लंगच्या बाजूमध्ये मोठं गाठ होती आणि ती सक्सेसफुली आम्ही ट्रीट केली आणि दुसरे पेशंट आहेत आमचे कल्याणकर साहेब आहेत त्यांना पण एक अमोलोब्लास्टोमा दाताच्या वरच्या बाजूला एक रेअर दुर्मिळ ट्युमर होता तो आम्ही लेटेस्ट एंडोस्कोपिक द्वारे आम्ही त्याची ट्रीटमेंट केली आणि कॉस्मॅटिक आणि फंक्शनल आउटकम म्हणजे त्यांचं खाणं पिणं आणि दिसणं हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत तर या दोन गोष्टी रेअर ट्युमर रेअर कॅन्सरच्या सक्सेसफुल सर्जरी केली आणि त्याच्याबद्दल पेशंटची माहिती घेऊन त्याला सांगण्यात आलं हा एक उद्देश होता आणि दुसरं बद्दल अवेअरनेस क्रिएट करावं आणि ज्या ज्या कॅन्सरच्या रिस्क फॅक्टर आहेत त्या आपण कमी कराव्यात ह्याच्याबद्दल पण आम्ही इथं डिस्कशन केलं एकतर कॅन फेब्रुवारी महिना हा कॅन्सर अवेअरनेस मंथ आणि फोर्थ फेब्रुवारी इज वर्ल्ड कॅन्सर डे म्हणून साजरा करण्यात येतो तर त्याच्यामध्ये कॅन्सर होऊ नये यासाठी काय काय करावं आणि जरी आलं तरी त्याच्यासाठी आम्ही यद्ययावत यंत्रणा ट्रीटमेंट रोबॉटिक सर्जरी टेक्नॉलॉजी रेडिएशन टेक्नॉलॉजी कि मेडिकल ऑन्कोलॉजी मध्ये इम्युनोथेरपी आणि टार्गेटेड थेरपी टेक्नॉलॉजी अशा सगळ्या लेटेस्ट आणि अद्ययावत यंत्रणा यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा हैदराबाद इथं आहेत तर याबद्दलही माहिती देण्यात आली आणि कॅन्सर प्रिव्हेशन कसं करावं वॅक्सिनेशन कसं करावं आणि त्याच्याबद्दल ज्या सवयी आहेत त्या कमी कशा करून हेल्दी कसं राहावं ह्याच्याबद्दल पण मार्गदर्शन करण्यात आलं आणि दोन हजार पंचवीस आता सुरू झाला आहे तर मी आपल्या सगळ्यांना दोन हजार पंचवीसच्या शुभेच्छा देतो आणि या वर्षीपासून आपण हेल्दी राहावं आरोग्यदायी राहावं आणि खुश राहावं याबद्दल सगळ्यांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद